रामकृष्ण हरी. माझं नाव मयंक हर्ष बोरोले. मी चौथीत आहे. मी आठ वर्षाचा मुलगा आहे. माझ्या शाळेचं नाव S M B P international school Morwadi आहे. मी आज म्हणणार आहे श्रीमद भगवद्गीता अध्याय पंधरा श्लोक चौथा. तत पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्ती प्रसृता पुराणी. अर्थ, परमेश्वराला चांगले प्रकारे शोधले पाहिजे. जिथे गेलेले पुरुष संसारात परत येत नाही आणि ज्या परमेश्वरापासून संसार वृक्षाचा विस्तार झाला आहे अशा परमेश्वराला मी शरण आहे. शरण परमेश्वराचे आपण मनन करायला पाहिजे. पाचवा श्लोक. निर्माण मोहाजित संगदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्त कामः द्वंद्वैर्विमुक्त सुखदुःख संज्ञैर् गच्छन्त्यमूढा पदमव्ययं तत्. अर्थ, ज्यांचे मान व मोह नष्ट झाले, ज्यांनी दोष जिंकले, ज्यांचे परमेश्वरात मन लीन असते आणि आणि ज्यांचे कामना पूर्ण नाहीशा झाल्या ते सुख दुःख पासून मुक्त झाल्या. धन्यवाद.